उपमुख्यमंत्र्याचा तोतया सचिव बनून नायब तहसीलदाराची फसवणूक करणाऱ्या इसमास महागाव पोलिसांनी केले जेरबंद. आरोपीस चंद्रपूर येथून अटक. महागाव तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार यांना उपमुख्यमंत्री यांच्या तोतया सचिवाने फोन करून विधानसभेत आपल्याविरुद्ध प्रश्न उपस्थित झाला आहे, ते प्रश्न परस्पर मिटविण्यासाठी एकाहत्तर हजार रुपयाची मागणी केली. नायब तहसीलदाराने दोन हजार रुपये ऑनलाईनच्या माध्यमातून त्या तोतया सचिवास पाठवले, परंतु त्या तोतया सचिवावर संशय आल्याने नायब तहसीलदाराने एक जुलैला महागाव पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. महागाव पोलिसांनी प्राप्त तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपासचक्र फिरवीत गुन्ह्यातील आरोपी प्रफुल्ल मधुकर चांदेकर, वय बत्तीस वर्ष, राहणार पिंपरी कोरपना, जिल्हा चंद्रपूर यास दोन दिवसात म्हणजेच दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास महागाव पोलिसांनी चंद्रपूर येथून अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी महागाव तहसील कार्यालय येथील नायब तहसीलदार गोदाजी मांगू राठोड, वय सत्तावन्न वर्ष यांना त्यांच्या मोबाईलवर अज्ञात इस्माने कॉल करून मी उपमुख्यमंत्र्याचा सचिव पाटणकर बोलत असल्याची बतावणी केली. आपल्याविरुद्ध विधानसभेत प्रश्न उपस्थित झाला आहे, तो प्रश्न परस्पर मिटविण्यासाठी एकाहत्तर हजार रुपये उपमुख्यमंत्र्याच्या कार्यक्रमासाठी देणगी देण्याचे सांगितले. नायब तहसीलदाराने तोतया सचिवाने दिलेल्या गुगल पे नंबरवर दोन हजार रुपये टाकले असता नायब तहसीलदार यांना सदर इस्मावर संशय आल्याने नायब तहसीलदार गोदाजी राठोड यांनी महागाव पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. या तक्रारी अन्वये अज्ञात आरोपीविरुद्ध भारतीय दंडविधानाची कलम तीनशे अठरा ऑब्लिक चार, तीनशे एकोणीस ऑब्लिक दोन अन्वये गुन्हा दाखल करून तपासचक्र फिरवीत तपास पथके नेमली. तांत्रिक बाबीच्या आधारे महागाव पोलिसांनी चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा तालुका गाठून मोठ्या शिताफीने गुन्ह्यातील आरोपी प्रफुल्ल मधुकर चांदेकर, वय बत्तीस वर्ष, राहणार पिंपरी, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर यास ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा धाक दाखवून विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली केली. यात महत्त्वाचे म्हणजे सदर आरोपीवर यापूर्वीही अशाच प्रकारचे फसवणुकीचे गुन्हे दाखल आहे.